आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतल्या स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी आज तीन मार्च रोजी मुंबई इथं आंबेडकरी संघटना, सर्व पक्ष व संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी आंदोलनात महाराष्ट्रातील मोठ्या संख्येनं भीमसैनिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी निघालेल्या हजारो भीमसैनिकांना पोलिसांनी काही तास अडवलं. बराच वेळ आंदोलक आणि पोलिसांमध्ये संघर्ष झाला. शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलकांना बोलावून घेत मागण्या मान्य करण्याबाबत त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक लावून मागण्या मान्य केल्या जातील हे आश्वासन दिलं, तेव्हा हे आंदोलन मागं घेण्यात आलं. आंदोलनाचे समन्वयक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीआंबीरे यांच्यासह मंचावर भिक्खू संघांची उपस्थिती होती. तर खासदार वर्षाताई गायकवाड, विजय वडेट्टीवार, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सिद्धार्थ खरात मेहकर, गौतम मुंडे यांची उपस्थिती होती. दुपारी तीन वाजता मान्यवरांच्या भाषणानंतर हजारो भीमसैनिकांनी मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी मोर्चा नेला असता आझाद मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच हा मोर्चा पोलिसांकडून अडवण्यात आला. यावेळी पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये बराच वेळ संघर्ष पाहायला मिळाला. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे, विजय वाकोडे यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. हा संघर्ष सुरू असताना मुख्यमंत्र्यांनी आंदोलकाच्या एका शिष्टमंडळानं मंत्रालयात बोलावून घेत मागण्यांचं निवेदन त्यांच्याकडून स्वीकारलं. तसंच काही मागण्या त्यांनी तात्काळ मान्य देखील केल्या आहेत. उर्वरित मागण्या मान्य करण्याबाबत त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावून त्यामध्ये या मागण्या मान्य केल्या जातील असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादीच्या ओबीसी विभाग पदाधिकाऱ्यांची बैठक परभणी शहरातल्या माळी गल्ली येथील सभागृहात संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राज्यामध्ये ओबीसी जोडो यात्रा काढण्यात येणार असून ओबीसी जोडो यात्रेच्या पूर्वतयारी आणि नियोजनासाठी ही बैठक घेण्यात आली. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष कृष्णा कटारे, शहर जिल्हाध्यक्ष अनिल गोरे, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष दीपक वारकरी, शंकर भागवत आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पळसाचं झाड बहरू लागलं की उन्हाळ्याची चाहूल लागत असते. थंडीचे दिवस संपून उष्णकाळ सुरू होण्याच्या आधी या ऋतुचक्रामध्ये घडणाऱ्या गतिमान घटनांमध्ये ही पळसाची झाडं बहरू लागतात. कोरडवाहू शेती तसंच ओसाड माळ रानामध्ये ही पळसाची झाडं पाहायला मिळतात. ला अत्यंत लाल रंगाच्या फुलांनी ही झाडं लखाटून गेलेली असल्यामुळं त्यांच्याकडं लक्ष आकर्षित होतं. तर गेल्या काही वर्षापूर्वी या पळसाच्या फुलांचा रंग करून धुळवड साजरी केली जात असायची. रंगपंचमीला हा खरं तर नैसर्गिक रंग वापरत होते.
दैनंदिन जीवनात ग्राहकांना वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करावी लागते, तसंच त्यांना विविध सेवा देखील दिल्या जातात. या दरम्यान त्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचं तातडीनं संबंधित विभागानं निराकरण करावं असे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आज पार पडलेल्या बैठकीला जिल्हा पुरवठा अधिकारी जीवराज दापकर, परिषदेचे सदस्य डॉक्टर विलास मोरे, विभाग प्रमुख यांच्यासह समितीचे अन्य सदस्य उपस्थित होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
राष्ट्रीय शिक्षण धोरण अंमलबजावणीच्या नावाखाली राज्यातल्या चारशे एकोणावीस शासकीय I T I संस्था खासगी धार्मिक मालकांच्या घशात घालून कौशल्य शिक्षणाचं धार्मिकीकरण आणि बाजारीकरण करण्याच्या घटनाविरोधी निर्णय तात्काळ मागं घेण्यात यावा अशी मागणी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं करण्यात आली असून आज जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर प्रमोद गोरे, आनंद कांबळे, प्रेम घोंगडे, करण गोरे, आदिनाथ सवंडकर, अनंता पवार, बालाजी आठवले, किशोर गोरे, अक्षय कटारे, संदीप चितळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीतल्या गंगाखेड रोडवर असलेल्या एस टी महामंडळाच्या विभागीय कार्यशाळेच्या जागेत दुसरे बसस्थानक उभं करण्याची मागणी राज्यसभेच्या खासदार फौजिया खान यांनी केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं याबाबत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना निवेदन पाठवले आहे. जिल्हाधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीत खासदार फौजिया खान, ॲडव्होकेट विजय गव्हाणे, सिद्धार्थ बराडे, अजय गव्हाणे, गंगाधर यादव आदींची उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस ते पालम या रस्त्यावर धानोरा काळे शिवारामध्ये आज सकाळी दोन चारचाकी वाहनांच्या धडकेमध्ये दोघं जण गंभीर जखमी झाले आहेत. एम एच सव्वीस सी अकरा बासष्ट ही थार कंपनीची जीप आणि एम एच बावीस ए एम शहाण्णव बत्तीस ही स्विफ्ट डिझायर कार ही दोन्ही वाहनं समोरासमोर धडकली आणि रस्त्याच्या कडेला जाऊन खड्ड्यात कोसळली. प्रत्यक्षदर्शींनी तत्काळ धाव घेतली व या दोन्ही वाहनातील प्रवाशांना काचा फोडून बाहेर काढलं. तर धानोरा काळे व ताडकळस येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांना हलवण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक रविवारी शहरातल्या बी रघुनाथ सभागृहात संपन्न झाली. या बैठकीला बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष आमदार हेमंत पाटील, माजी आम खासदार सुरेश जाधव, जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, शिवसेना नेते आनंद भरोसे, राजू कापसे, युवा जिल्हाप्रमुख अप्पाराव वावरे, धम्मदीप रोडे, माणिक पोंडे, गीता सूर्यवंशी, जनाताई मुंडे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक तेरा मधील संजय गांधी नगर, ए पी जे अब्दुल कलाम नगर येथील मागील पंचेचाळीस वर्षापासून राहणाऱ्या चारशे ते पाचशे रहिवाशांना महापालिकेच्या वतीनं मनपाच्या जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस देण्यात आली असून सदरील नोटीसी विरोधात येथील रहिवाशांनी माजी सभापती विकास लंगोटे आणि माजी नगरसेवक प्रभाकर लंगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज दुपारी एक वाजता मनपाच्या प्रभाग समिती ब मधील सहाय्यक आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्याकडे न्यायाची मागणी केली आहे.
मनपा प्रशासनाने न्याय दिला नाही तर येथील रहिवासी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची प्रतिक्रिया विकास लंगोटे यांनी दिली आहे. परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जिंतूर तालुक्यातल्या चिंचोली दराडे इथं एका शेतात पत्र्याच्या शेडमध्ये साठवून ठेवलेल्या गुटख्याच्या साठ्यावर एक मार्च रोजी छापा टाकला. या कारवाईमध्ये तब्बल एक लाख बारा हजार तीनशे बासष्ट रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एकूण सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना ताब्यात घेण्यात आला आहे. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिरादार, पोलीस अंमलदार आव्हाड, सातपुते, चाटे, चव्हाण, घुगे, डुबे, पोळ यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांद्वारे महाराष्ट्र कृषी अर्थशास्त्र संस्थेच्या पंचवीसावा रौप्य महोत्सवी परिषदेत सादर करण्यात आलेल्या संशोधन लेखाला द्वितीय पारितोषिक, रौप्य पदक आणि प्रमाणपत्रांना सन्मानित करण्यात आले. या उल्लेखनीय यशाबद्दल कुलगुरू इंद्रमणी, शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार, संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहिरे, सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सईद इस्माईल यांनी शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. प्रशांत कोरटकर यांनी डॉक्टर इंद्रजित सावंत यांना केलेल्या फोनवरील संभाषणात छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात वादग्रस्त, बदनामीकारक व चुकीचं विधान करून त्यांना मारण्याची दिलेली धमकी हे लोकशाहीत अत्यंत घातक आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करण्यात यावी. तसंच भविष्यात कोणत्याही महामानवाच्या बाबतीत वादग्रस्त विधान करणं, चुकीचे विधान करून समाजात तणाव निर्माण करणं असे कृत्य कोणीही करू नये. हे थांबवण्यासाठी कठोर कायदा करावा अशी मागणी आज विविध संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सेलू तालुक्यातल्या वालूर ते बोरी रस्त्यावर डांबराची वाहतूक करणाऱ्या एका वाहनाची दुचाकीला धडक लागल्यानं दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला तर अन्य दोघं जण जखमी झाले असल्याची घटना रविवारी सायंकाळी साडेसातच्या सुमाराला घडली आहे. या जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे सेलू रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं असून मयताला रुग्णवाहिकेतून आणण्यात आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार बेजबाबदार प्रशासनाविरुद्ध व शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात परभणी जिल्हा शहर काँग्रेस कमिटीकडून आंदोलन करत राज्यपाल यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. सरकारच्या ध्येय धोरणाबाबत तसंच मंत्र्यांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीबद्दल संताप व्यक्त करण्यात हे मागण्याचं निवेदन देण्यात आले.
यावेळी नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, श्रीधर देशमुख, सुहास पंडित, सुनील देशमुख, सय्यद अतिकुर रहमान, दिगंबर खरवडे, खदीरलाला हाशमी, सचिन जवंदाळ, दादाराव कांबळे, अभय देशमुख आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या खानापूर फाटा परिसरात काल दुपारी दीड वाजेच्या सुमाराला शहर वाहतूक पोलीस शाखेच्या मोबाईल वाहनावर एका मद्यधुंद तरुणानं दगडफेक केल्याचा प्रकार घडला आहे. या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतला असून नवा मोंढा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी खानापूर फाट्याजवळ गस्त घालत असताना एक व्यक्ती गाडीजवळ आला आणि मी तुमची गाडी फोडणार आहे असं म्हणत होता. पोलीस कर्मचारी समजूत काढून त्याला बाजूला घेत असताना त्यानं पडलेला दगड उचलून वाहतूक शाखेच्या उभ्या गाडीवर मारला. गाडीच्या समोरील काच फुटून गाडीचं नुकसान झालेलं आहे. परभणी शहरातील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश नाईक यांनी लिहिलेल्या तुकायन या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नऊ मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात होणाऱ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव हे राहणार आहेत. तर या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून सिने अभिनेते तथा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मोहन आगाशे यांची उपस्थिती राहणार असून त्यांच्या हस्ते तुकायन या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर विकास बाहेकर यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन प्राध्यापक ज्ञानोबा नाईक, डॉक्टर रामेश्वर नाईक, डॉक्टर जगदीश नाईक व नाईक परिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी इथं श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालविकास केंद्र दिंडोरी प्रणित आयोजित विभागीय कृषी महोत्सवामध्ये मराठवाड्यातील शेती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रयोगशील शेतकरी, उद्योजक शेतकरी, अधिकारी यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यात परभणी जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शेतकऱ्यांची निवड झाली असून निवड झालेल्या शेतकऱ्यांना आयोजक श्री स्वामी समर्थ केंद्राचे मराठवाडा प्रमुख संदीप देशमुख यांच्या सहीनं निवड झाल्याचं पत्र पाठवण्यात आलंय. यामध्ये मंगेश देशमुख, पंडित थोरात, प्रताप काळे, पांडुरंग शिंदे, विजय जंगले या शेतकऱ्यांची निवड झाली असल्याची माहिती देण्यात आली. परभणी महापालिकेअंतर्गत मालमत्ता धारकाकडून मालमत्ता कर आणि पाणीपट्टी वसुलीसाठी मोहीम राबवण्यात येते. महापालिकेमार्फत नागरिकांना विलंबशास्ती पन्नास ते शंभर टक्क्यापर्यंत सूट अभय योजना राबवण्यात आलेली असून पंधरा मार्चपर्यंत ही योजना चालू असणार आहे. आयुक्त धैर्यशील जाधव यांनी प्रभाग समितीनिहाय कर अधीक्षकांच्या नियंत्रणात पथकं नेमून मोठ्या प्रमाणात थकबाकी असलेल्या माल मालमत्ताधारकांच्या मालमत्तेची जप्ती अटकावणी करून नळ जोडणी खंडित करून मालमत्ता कर आणि पाणीपट्टी वसुली करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आज प्रभाग समिती अंतर्गत कर अधीक्षक जुबेर हाशमी यांच्या नियंत्रणात वसुली पथकानं जनता मार्केट आणि शिवाजी चौक भागातील वाणिज्य मालमत्ता धारकांकडे अनेक वर्षापासून थकीत असलेल्या कराची मागणी केली आहे. परभणी तालुक्यातल्या दैठणा इथं कैलासवासी बापूसाहेब जामकर विद्यालयामध्ये जेई लसीकरण मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी सरपंच उज्ज्वलाताई कचवे, उपसरपंच Abhay Kachwe, Uday Kachwe, doctor Rohan Lonikar, doctor Atiq Shaikh, D D Paikrao, P M Gaikwad, S L Kaundinya, आशा कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
आयुर्वेद व्यासपीठ शाखा परभणीच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं स्तनांचा कर्करोग, ब्रेस्ट कॅन्सर संबंधित व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर वृषाली देशपांडे यांनी ब्रेस्ट कॅन्सर भीती नको काळजी घ्या या विषयावर व्याख्यान दिलं. अतिशय सोप्या भाषेत त्यांनी हा कॅन्सर कसा ओळखावा व कोणती काळजी घ्यावी याबाबतचं मार्गदर्शन केलं. यावेळी महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण येथील स्वातंत्र्य सैनिक रामराव कान्हेकर अस्थिव्यंग विद्यालय व मूकबधीर निवासी विद्यालयात हर्षवर्धन लांडगे याचा पाचवा वाढदिवस समाजसेवेच्या भावनेने साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थ्यांना अल्पोपहार, शालेय उपग्र उपयोगी एक्झाम पॅड वाटप करण्यात आले. तसंच संस्थेला आवश्यक असणाऱ्या काही शैक्षणिक साहित्याची मदत आणि स्वच्छता मोहीम राबवून विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आलं. या कार्यक्रमाला हर्षवर्धनचे आई बाबा, आजी आजोबा, मामा मामी, काका काकी परिवारासह साखरे व भालेवार भालेराव परिवारातील सदस्य तसंच शाळेतील शिक्षक वृंद उपस्थित होते. परभणीच्या Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या संस्थेच्या वतीनं रविवारी रंगनाथ काळदाते महाराजांच्या जयंतीनिमित्त पाथरी तालुक्यातल्या तारुगव्हाण येथील अंजली घोळ या निराधारताईला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शेळी आणि शेळीचे एक पिल्लू भेट देऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली आहे. एच आर सीच्या वतीनं केलेल्या मदतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत सुनंदा ढाके, हार्दिक ठाकर, राजकुमार भगत, आलोक जोशी, सचिन सरकले या दात्यांनी सहयोग दिला. यावेळी एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, ॲडव्होकेट चंद्रकांत राजुरे, अंगद मांडे, मल्लिकार्जुन उस्तुरे, नवनाथ देवनाळे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.